रोग म्हणजे काय?
कोणाला माहीत आहे का हत्तीरोग म्हणजे काय? हत्तीरोग हा क्युलेक्स डासांच्या चावण्यामुळं हत्तीरोग होतो. हत्तीरोगाचा पेशंट तुम्ही बघितलाय का? चला, आपण स्मार्ट टीव्हीवर हत्तीरोग या रोगाबद्दल माहिती पाहूया. बघायचं?
एक पाय बारीक आणि एक पाय मोठा आहे तर.
शांता निकोडे यांना फायलेरिया म्हणजेच हत्तीपाय हा आजार झालाय. गेल्या 16 वर्ष चंद्रपूरच्या तुकुंब भागात त्या राहतात. रोजची कामं करणं त्यांना अवघड जातं आणि खूप वेळा उभं राहता येत नाही की नीट चालताही येत नाही.
हत्ती रोग हा रोग डास चावल्यानेच होतो, ज्यामुळे रुग्णाच्या पायाला खूप जास्त सूज येते, ज्यामुळे पायाचा आकार बदलतो आणि पाय विद्रूप झालेलाही दिसून येतो. पण या रोगाविषयी आपल्याला या पलीकडे फारसं काही माहिती नसतं. तेच जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. हत्ती रोग क्युलेक्स प्रजातीचे डास चावल्याने जंतू संसर्गामुळे होणारा रोग आहे. हे डास बुचेरिया बँक्रॉफ्टिया या पॅरासाइटचा प्रसार करतात. हे जंतू शरीरावर चावलेल्या ठिकाणाहून किंवा अन्य कुठल्याही ठिकाणाहून त्वचेतून शरीरात प्रवेश करतात. हत्ती रोगाचे जंतू प्रौढ अवस्थेमध्ये लसिका संस्थेच्या वाहिन्यांमध्ये अर्थात लिम्फ नोडमध्ये राहतात. लसिका संस्था शरीरातील रोगप्रतिकार शक्ती अबाधित ठेवण्याचं काम करते. हत्ती रोगाचे जंतू संध्याकाळी 8:30 ते रात्री 12 या काळात जास्त ऍक्टिव्ह असतात. त्यामुळे रात्रीच रक्ताचा नमुना घेऊन हत्ती रोगाची तपासणी करण्यात येते, असं आरोग्य अधिकारी सांगतात. हत्ती रोगाचे जंतू शरीरात प्रवेश केल्यानंतर लक्षणं दिसायला साधारण 8 ते 16 महिने लागतात. हत्ती रोगाबाबत जागरूकता करणे आणि हत्तीरोग झालेल्या रुग्णांची पुरेपूर काळजी घेणे. तज्ज्ञ असंही सांगतात की हत्तीपायग्रस्त रुग्णांनी तीव्र लक्षणं टाळण्यासाठी पायांची किंवा बाधित अवयवांची साबण आणि पाण्याने स्वच्छता ठेवावी. पायांच्या आकाराप्रमाणेच चपला घालाव्यात. पायाला जखम होणार नाही याची काळजी घ्यावी. आपल्या आसपासच्या परिसराची स्वच्छता राखावी, असंही तज्ज्ञ सांगतात. हा व्हिडिओ महत्वाचा.